आणि तो शासन निर्णय असं सांगतोय, या महाराष्ट्रात जे काही उद्योगधंदे आहेत ऐंशी टक्के आमच्या स्थानिक मुलांना नोकर भरती करताना प्राधान्य दिलं पाहिजे. Navi Mumbai त साडेतीन हजारच्या वर कंपन्या आहेत, मात्र कुठल्याही पद्धतीने या शासन निर्णयाची अंमलबजावणी होताना आपल्याला दिसत नाही.
महाराष्ट्रातील सर्व कंपन्यांमध्ये ऐंशी टक्के नोकऱ्या या स्थानिकांना मिळायला हव्या, यासाठी Navi Mumbai मनसेने सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट दरम्यान रोजगार हक्क सप्ताह सुरू केला आहे. या संदर्भात मनसेने Navi Mumbai मध्यवर्ती कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. या पत्रकार परिषदेत माहिती देताना मनसे प्रवक्ते व Navi Mumbai शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी सांगितले की या सप्ताहात Navi Mumbai तील विविध चौकात, विविध रेल्वे स्थानकाच्या बाहेर सही मोहीम राबवून मनसेच्या या चळवळीस पाठिंबा देण्याची विनंती करणार आहे. त्याचप्रमाणे मनसेचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन नवी मुंबईकरांना पत्रके वाटून या मोहिमेत सामील होण्याचे आवाहन करणार आहे, अशी माहिती गजानन काळे यांनी दिली.
महाराष्ट्र शासनाचा एकोणीसशे अडुसष्टचा शासन निर्णय आहे आणि तो शासन निर्णय असं सांगतोय, या महाराष्ट्रात जे काही उद्योगधंदे आहेत त्या उद्योगधंद्यांमध्ये ऐंशी टक्के आमच्या स्थानिक मुलांना नोकर भरती करताना प्राधान्य दिलं पाहिजे. मुळात या महाराष्ट्रात आणि विशेषतः Navi Mumbai त साडेतीन हजारच्या वर कंपन्या आहेत, मात्र कुठल्याही पद्धतीने या शासन निर्णयाची अंमलबजावणी होताना आपल्याला दिसत नाही. मागच्या आठवड्यात या विषयासंदर्भात शासनाचंच कोकण भवनला जे कौशल्य विकास रोजगार विभाग जो आहे त्याला आम्ही पत्र दिलं आणि त्या सगळ्या अधिकाऱ्यांना कुंभकर्णाची प्रतिमा भेट दिली. या सगळ्या खाजगी असतील, शासकीय असतील, निमशासकीय असतील, या सगळ्या आस्थापनांची नोंदणी करण्याचं काम मुळातच या विभागाचं आहे आणि उद्योग विभागाने याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. मात्र हे काम होताना दिसत नाही. आम्ही आजपासून मनसेने Navi Mumbai मध्ये रोजगार हक्क सप्ताह सुरू केलेला आहे. या रोजगार हक्क सप्ताह माध्यमातून Navi Mumbai तल्या विविध चौकांमध्ये, विविध रेल्वे स्टेशनला आणि सगळ्या नवी मुंबईकरांच्या घरोघरी जाऊन आम्ही सह्यांची मोहीम घेणार आहोत, बेरोजगारांची नोंदणी करणार आहोत. आमच्या शाखा शाखांमध्ये ती नोंदणी सुरू झाली आहे. Navi Mumbai तल्या जवळपास सगळ्या कंपन्यांना आम्ही पत्रव्यवहार करणार आहोत. या उपरही जर राज्य शासन या डिपार्टमेंटचे मंत्री मंगलप्रभात लोढा, उद्योग मंत्री उदय सामंत हे जर जागे झाले नाही तर Navi Mumbai तल्या रस्त्यांवरती उदय सामंत मंत्री आणि मंगलप्रभात लोढा मंत्री यांचे पुतळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना निश्चितपणे जाळेल, एवढा सुद्धा इशारा या माध्यमातून आपल्याला देतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज मेनवीसह प्रिया अजबांचा रिपोर्ट, Navi Mumbai.